मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे, आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय कुमार चिंता सर आणि ऑपरेशन प्रस्थान नावाचा एक चांगला प्रोग्राम आपल्या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये ऑर्गनाईज केला होता, सुरू केला होता. आणि त्याच अंतर्गत काल यवतमाळ शहरामध्ये ईद मिलादचा कार्यक्रम झाला, भव्य रॅली संपन्न झाली आणि आजपासून यवतमाळ शहरात गणपती विसर्जन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सुरू आहे. आणि याच दरम्यान ऑपरेशन प्रस्थानमध्ये जे विद्यार्थी ट्रेन आउट केले होते, ज्यांना चांगल्या पद्धतीची डिपार्टमेंट ऑफ पोलीस यांच्या माध्यमातून ट्रेनिंग दिली होती, ते विद्यार्थी रिसेंटली एक सिक्युरिटी प्रोव्हायडर म्हणून, एक प्रोटेक्टर म्हणून लोकांना सहकार्य आणि कॉपरेट करतायत. माझ्यासोबत ऑपरेशन प्रस्थानमधील ट्रेन आउट झालेला एक विद्यार्थी आहे. दादा, काय सांगशील?
जसं की तुम्हाला माहितच आहे, आता आजकाल चोरी वगैरे, स्नॅचिंग वगैरे खूप वाढली आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे कसं आता गणेश उत्सव हे कसं आता गर्दी वगैरे खूप राहते, त्यामध्ये कसं आता ते स्नॅचिंग जे करतात त्यांना खूप चान्स मिळू शकते.
हम्म,
त्याच्या त्यांना जे SP sir आहे कुमार चिंता सर, त्यांनी हे ऑपरेशन राबवले आहे.
हम्म, हम्म.
कारण की आता पोलिसांची संख्या भरपूर जाग्यावर ठिकाणी राहते, पण कसं आहे, जेवढी संख्या पाहिजे त्यांना तेवढी संख्या कसं राहत नाही कधी कधी, त्याच्यामुळे.
ऑपरेशन प्रस्थानबद्दल आपण सॅटिस्फाईड आहात का?
हो. हो.
काय शिकायला मिळालं ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून तुम्हाला?
आम्ही आजच आलो, आम्हाला तितकं काही माहिती.
ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून ही सर्व मुलं ट्रेन आउट झालेली आहेत. कोणी बोलण्यासाठी थोडं लाजतं, हरकत नाहीये, पण कुमार चिंता सरांनी स्टार्ट केलेला हा प्रोग्राम खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे आणि या ठिकाणी डिपार्टमेंट ऑफ पोलीसचं आपण कौतुक करणं गरजेचं आहे. मी सर्व नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट, विनंती करतो की आपण सर्वांनी पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा आणि त्यांच्या समन्वयातनं जो चुकीचा प्रकार घडत असेल त्याच्यासाठी सुद्धा ताबडतोब लवकरात लवकर तक्रार करा. ही सर्व टीम एक सिक्युरिटी प्रोव्हायडर म्हणून तुमच्यासोबत आहे. थांबतो, प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.